Rahaupdatenews.
Chalisgaon police station तर्फे पीर मुसा कादरी बाबा उर्स निमित्त शांतता समिती बैठक संपन्न. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत पीर मुसा कादरी बाबा उर्स चाळीसगाव येथे संपन्न होणार असून 15 रोजी संदल तर 16 रोजी सायंकाळी 5 वाजता जुनी नगरपालिका येथे भालचंद्र देशमुख यांच्या निवासस्थानाहून पूज्य तलवार मातेची मिरवणूक निघणार आहे. या पार्श्वभूमीवर 13 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे पीर मुसा कादरी बाबा उरूस निमित्त शांतता कमिटी मीटिंग आयोजित करण्यात आली होती. मंचावर आमदार मंगेश दादा चव्हाण, व्यापारी असोसिएशनचे प्रदीप दादा देशमुख, पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडे, मुख्याधिकारी सौरभ जोशी, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, वसंतराव चंद्रात्रे, वीज वितरण कंपनीचे अभियंता श्री घुमरे, श्री आडतेकर, चाळीसगाव तालुका विकास चेअरमॅन प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, गणेश रायकर, सुभाष पाटील उपस्थित होते. यावेळी आमदार म्हणाले की हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या पीर मुसा कादरी बाबा यांच्या उर्स दरम्यान प्रशासनाने योग्य त्या सुविधा पुरवाव्यात, आलेल्या भाविकांना चांगले पिण्याचं पाणी द्यावे, तसेच आरोग्याची काळजी घ्यावी. वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा खंडित होणार नाही याकडे लक्ष देऊन जनरेटरची व्यवस्था करावी, तर पोलीस प्रशासनाने बारकाईने लक्ष द्यावे व बंदोबस्त ठेवावा. चाळीसगावमध्ये उर्स दरम्यान आजपर्यंत कुठलाही गालबोट लागला नाही आणि भानगडी होतील अशी परिस्थिती इथे उद्भवली नाही आणि उद्भवणारही नाही. चुकून अशा काही शक्ती जर डोके वर काढत असतील तर त्यांना जागेवर ठेचल्या पाहिजे, मग त्या कुठल्याही जातीच्या, धर्माच्या किंवा पक्षाच्या असो. अशा चुकीच्या प्रवृत्तींना खपवले जाणार नाही. अशा लोकांवर पोलिसांनी कारवाई करावी, अशा सूचना देखील आमदार मंगेश चव्हाण यांनी केल्या. तसेच उर्स दरम्यान प्रशासन म्हणून योग्य ती खबरदारी सर्व विभाग प्रमुखांनी घ्यावी, अशाही सूचना त्यांनी दिल्या. तर उर्समध्ये भाविक व नागरिकांनी कायदा सुव्यवस्थेचे पालन करावे, कायद्याचे उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कडक कारवाईचा इशारा पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी दिलाय. यावेळी ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, RD Chaudhari, Suryakant Kadam, नगरसेवक रामचंद्र जाधव, भालचंद्र देशमुख, गफूर पहलवान, श्याम देशमुख, बंटी ठाकूर, फकीरा मिर्झा, वशीम चेअरमॅन, वसीम टेलर, अस्लम मिर्झा यांनी उर्स दरम्यान सोयी सुविधाबद्दल सूचना मांडल्या. तर नगरपालिका, वीज वितरण कंपनी, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी दीपक देशमुख, किरण चौधरी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.